माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगनंतरही नोकरी सुरक्षित, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी शासनाचा मोठा निर्णय, नवीन पद निर्माण करण्यासाठी मार्गदर्शक सूचना. मुंबई. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे तसेच स्वायत्त संस्थांमधील सेवेदरम्यान दिव्यांगत्व आलेल्या कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे आणि नोकरीतील सुरक्षिततेचे संरक्षण करण्यासाठी शासनाने या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतला आहे. त्यानुसार नवीन पद निर्माण करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या असून त्यामुळे सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांची नोकरी सुरक्षित आणि हक्क अबाधित राहणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने जारी केला आहे. सरकारी सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना संरक्षण प्राप्त असून त्याचे पालनही केले जात आहे. यासाठी विविध विभागाकडून सेवेदरम्यान दिव्यांगत्व प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन किंवा अधिकची पदे निर्माण करण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाने मार्गदर्शन मागवले होते. पदाचा दर्जा कायम. शासन निर्णयानुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील कलम दोन हजार चोवीस दोन वीस चार अन्वये केवळ दिव्यांगत्व आलेले म्हणून एखाद्या कर्मचाऱ्याला सेवेतून काढता येणार नाही किंवा त्याच्या पदाचा दर्जा कमी करता येणार नाही, असे स्पष्ट केले आहे. सेवांमध्ये अधिकारी कर्मचारी असताना त्यांना दिव्यांगत्व आले तर त्यांना नोकरीतून काढता येत नाही किंवा त्यांच्या सेवेसंदर्भातील अटी शर्ती कमी करता येत नाही. दिव्यांगांमुळे संबंधित पदावर त्या व्यक्तीला काम करता येत नसेल तर त्याच धर्तीवर त्यांना दुसरे पद दिले जाईल. दिव्यांगत्वामुळे त्यांना काम करता येत नाही असेही पद नसेल तर त्या प्रकरणात नवीन पद तयार करत त्यांना तेवढ्या सुविधा, पगार द्यावा लागेल. त्यामुळे त्यांच्या सेवेवर परिणाम होणार नाही आणि नोकरी सुरक्षित राहील. तुकाराम मुंढे, सचिव, दिव्यांग कल्याण विभाग. चार टक्के आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी होणार. विविध विभागातील दिव्यांग अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती दरवर्षी एक जानेवारी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे दिव्यांग व्यक्तीसाठी शासन सेवेत व पदोन्नतीमध्ये असलेल्या चार टक्के आरक्षणाच्या प्रभावी अंमलबजावणी होणार आहे. त्याचा लाभ दिव्यांगांना होईल, असे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी सांगितले. दिव्यांग तज्ज्ञाचे मार्गदर्शन. जर कर्मचारी सध्याच्या पदासाठी आवश्यक पात्रता प्राप्त करण्यास असमर्थ असेल तर त्याची समान वेतनश्रेणी लाभांसह दुसऱ्या पदावर नियुक्ती करणे आवश्यक राहील. जर त्या कर्मचाऱ्यांचे कोणत्याच पदावर समायोजन करणे शक्य नसेल तर तो योग्य पद मिळेपर्यंत किंवा सेवानिवृत्ती होईपर्यंत नवीन पद निर्माण करणे आवश्यक राहील. दरम्यान याबाबत संबंधित नियुक्ती प्रा प्राधिकारी हे वैद्यकीय मंडळ, दिव्यांग तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने किंवा त्या पद्धतीचे मूल्यांकन करून मूल्यांकन करून निर्णय घेतील. सहा महिन्यात आढावा. एक. दिव्यांगांना कायद्यानुसार चार टक्के आरक्षण सेवेत देण्यात आले आहे. जर पदे तेवढी भरली जातात की नाही हे पाहण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. अनुशेष तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी प्रत्येक विभागाने याचा आढावा सहा महिन्यांनी घ्यायचा आहे. दोन. अनुशेष तयार झाला असेल तर याबाबतचा अहवाल वेबसाईटवर यासाठी टाकणे गरजेचे आहे. या निमित्ताने नागरिकांनाही याची माहिती होईल. धन्यवाद.